नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हा आपला पूर्णपणे हरभरा निघालेला आहे. हा जो हरभरा आपण इकडं पेरलेला आहे एक बॅग, हा अंकुरचा चिराग आहे. अशा प्रकारे हा निघालेला आहे. हा थोडा दाट झालेला आहे. आपण ही तिची उन्हाळी केली होती आणि बी जे होतं ते जाडं होतं थोडं आणि असं कुठं कुठं अथरे पडले आहे पिंकडच्याने, हे निघून जाईल. आता आपण याला दुसरी शिप दिली आहे. हे टोटल 3 घंट्याची दिली होती, आधी जे होती 8 घंट्याची डबल पाईपावर दिलेली होती. आणि इकडे जे होतं हे ट्रॅक्टरने थोडं बेरलं होतं, ते हे पूर्ण आपले एक मुळण जे आहे हे टोटल ट्रॅक्टरने बेरले आहे. आणि याला जे आहे आपण बेरलेलं जे आहे हे आपण टोकन मशीनने पूर्ण पेरून घेणार आहे. याचा जो टोकन मशीनचा जो दाता आहे हा 5.5 इंचावर येतो, तसा तर 6 इंचावर आहे पण 5.5 इंचावरच तो दाणा पडतो. याला ब्लेड जे आहे हे 1 ते 2 दाण्याच्यामधून पडत आहे, 2 दाणे. आणि हे आपण सोयाबीन याने पेरले होते तर थोडे हे जाम झालं आहे, त्याच्यामुळे हे बघू शकता असे गुचके गुचके पडत आहे. तर याला थोडं फ्री करावं लागेल, याच्यामध्ये पण भरपूर बी साठलेलं आहे. तर यानं आपण खत टाकलेलं होतं पराडीला, त्याच्यामुळे थोडं जाम झालं. आणि हा जो हरभरा आहे हा दप्तरी 21 नंबर हरभरा आहे. हा थोडा दाट निघाला, याचं बी जे होतं हे बारीक होतं. तर आपण तिची ठेवलेली होती अर्ध्या शेतामध्ये, तर हे त्याच्यामुळे दाट झाली होती तिची. आणि त्यानंतर आपण इकडं थोडीशी कमी केली तर रिझल्ट बघू शकता. 28ची केली होती इकडे, इकडे थोडा कमी म्हणजे पतला निघाला आहे आणि हे थोडंसं दाट निघालं आहे. हे ट्रॅक्टरवाल्याच्याने थोडंसं झाला होता प्रॉब्लेम.